हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. काल 2 व्हिडिओ आलेले आहे, 2 पार्ट. हा तिसरा पार्ट आहे. जसं मी म्हणलं की संध्याकाळच्या 1ला मी आलेले होते. या टायमिंगला जेवणं खाणं आणि प्लस स्वयंपाक सुरू होता.
ओढून घेऊया थोडी इकडे.
किती वाजता जेवायला लागलेस तू रात्रीचे?
12, 12:30 किती?
ही आहे तुझ्या मामाच्या घरातली सोय.
चांगले.
ही आहे पाहुणीच्या घरातली सोय. ही आहे भाचीच्या घरातली सोय. आणि तुझं का?
माझं काय सगळं सारखं आहे.
काय खरं नाही.
हा?
चल.
चाल. हा भात घे का थोडा?
झोपताना नको जास्त.
झोपतो कुठं झोपतो रे?
का रे वरण खाल्ला नाही यश?
थोडेसे आमचे नियम सांगते मी. मला माहीत नाही माझ्या घशामुळे तुम्हाला किती समजेल किती नाही, पण समजून घ्या ताईंनो. पुरणपोळीचा नैवेद्य जो असतो तो लागतो. आंबील, बिजाणं, घुगऱ्या हे वेगळं, कणकेचे दिवे लागतात, सोबतच दही भात लागतो, एक मिठाचा भात, एक बिन मिठाचा भात. एवढा सगळा स्वयंपाक असल्यामुळे ह्या सगळ्यांची तयारी सकाळपासून. हे जे टायमिंग आहे ते हे 4चं 4:30चं टायमिंग आहे. फक्त आणि फक्त या वेळेत मी, मुंबईची आई आणि मामी फक्त 2 तास झोपलेलो. 2च्या दरम्यान झोपलो, 4ला आणि उठलो, कारण का पुन्हा आणि ही सगळी तयारी करायची होती. आणि आमच्यासोबत आपली अनु पण उठलेली आहे. आता मी काय करत आहे, स्वामींनी सांगितलेलं की एक सूप घ्यायचं नवीन, त्याच्यामध्ये ना असं वस्त्र अंथरायचं. 1.25 किलो तांदूळ, जो आपण ग्लासनं मोजून घ्यायचे ते तांदूळ, 1.25 किलो तांदूळ जे आहे त्या सुपामध्ये घालायचे. जेवढे काही घरातले देव आहेत जे आपण रेग्युलर पुजतो ते सगळे देव त्या सुपामध्ये आज पूजायचे आणि ते सूप घेऊन आपल्याला जायचं असतं आपल्या नवीन घरी. आता कोणाकोणाच्यात अशी पद्धत आहे सांगा, आपल्यात तर आहे. अनुचं बघा नैवेद्य भरायचं काम मामीला दिलेला, अनु पण नैवेद्य भरू लागत आहे. लहान मुलांचा थोडासा हाल होता अशा ह्याच्यामध्ये. आपण मोठी आपल्या कामात आणि मुलं जी असतात त्यांच्या कामामध्ये असतात, थोडंसं दुर्लक्ष होत होतं अनुकडे. हा नैवेद्य जो आहे तर याच्यामध्ये 5 प्रकारचे नैवेद्य आहेत, ते पुढं मी तुम्हाला शेअर करेन. आता मी देवपूजा सगळी करून घेतलेली आहे.
व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी माझ्याकडे काही लिपस्टिकचे शेड आहे, सोबतच काजळ आहे जे आहे Mamaearthचं, जो आपला रेग्युलर जो मेकअप करतो आपण, क्रीम वगैरे पावडर एवढंच केलेलं आहे मी, कारण मला गडबड आहे, बाहेर जायचं आहे. इकडे बघू शकता हे आहेत माझ्याकडे शेड, एवढे शेड. याच्यामध्ये सुद्धा खूप सारे शेड अवेलेबल आहेत, जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये ना जोजोबा ऑइल आहे, सोबतच व्हिटॅमिन ई आहे, 12 तासापर्यंत लॉंग लास्टिंग आहे, सोबतच पूर्ण दिवस कम्फर्टेबल फील देतं, लाईट वेट आहे, एका स्ट्रोकमध्ये इंटेन्स मॅट पे ऑफ देतं, स्मूथ लिप्ससोबत. हे मेड सर्टिफाईड आहे, सोबतच खूप चांगल्या किमतीमध्ये मिळतं. 399 रुपयेमध्ये तुम्हाला मिळून जातं. 9 शेड्स याच्यामध्ये आहेत, सर्व इंडियन स्किन टोनला सुटेबल असं आहे. इतकंच नाही तर लावल्यानंतर आपल्याला असं फील होतं की अरे मी काहीच लावलेलं नाही.
तर काजळ कोणतं वापरते तर बघू शकता ममाअर्थचं.
या काजळ पेन्सिलचं नाव आहे ममाअर्थ चारकोल ब्लॅक काजल. आपला जो मेकअप असतो तो मेकअप कुठे फिनिश होतो, तर जेव्हा आपण काजळ लावतो, मग तुम्ही वरच्या साईडनं काजळ लावा किंवा डोळ्यांच्या आतून कोरीतून लावा.
तर आता हे कुठलंही प्रोडक्ट जर घ्यायचं झालं तर तुम्ही कुठून घेऊ शकता, तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळी डिटेल्स दिलेली आहे. तरी पण एक सांगते की तुम्हाला जर 20% सूट हवी असेल तर माझा PRAN 2023 हा जर कुपन कोड वापरला तर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळेल. आता हे कुठल्या कुठल्या ज्यावरती मिळू शकतं तर Flipkart, Amazon, Nykaa इथे तुम्हाला ममाअर्थचं हेच नव्हे तर कोणतंही प्रोडक्ट जे आहे ते अवेलेबल होईल. दुसरी गोष्ट, तुमच्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा म्हणजे लोकल शॉप जे आहे तिथे सुद्धा तुम्हाला ममाअर्थचं हेच नव्हे तर कोणतंही प्रोडक्ट मिळून जाईल. दुसरं म्हणजे काय तर ममाअर्थचं एक ध्येय आहे की 2025 पर्यंत त्यांना 1 मिलियन झाडं जी आहेत ती लावायची आहेत. त्यामुळे तुम्ही कुठलीही ऑर्डर करता तेव्हा तुमच्या ऑर्डर मागं एक झाड लिंक केलं जातं, ते झाड तुम्ही लावूही शकता. तर चला डिस्क्रिप्शनमध्ये जे काय आहे ते डिटेल्स दिलेलं आहे, इथे समोर स्क्रीनवरती सुद्धा माझा कुपन कोड दिलेला आहे. ज्या ज्या ताईंना आवडेल त्या त्या ताईंनी काजळ पेन्सिल असू दे किंवा लिपस्टिक असू दे, जे पाहिजे ते तुम्ही ऑर्डर करू शकता.
सगळ्यांना एक उत्सुकता होती की ताई कशा पद्धतीनं नटेल सजेल. तर बघू शकता मी तयार झालेले आहे. मामांनी घेतलेली जी साडी आहे ती नेसलेली आहे, प्लस मेकअप हा पहिल्यांदा, माझं वय आता 33 आहे, 33 वर्षात मी पहिल्यांदा हा मेकअप करून घेतलेला आहे. अन्यथा माझा नॉर्मल जो आपला रिअल मेकअप असतो एकदम म्हणजे साधा असाच मेकअप. माझा मेकअप कोणी केलेला आहे, कोण आलेलं आहे मेकअपसाठी, तर इथं गाऊनवर दिसत आहे, हिचं नाव सीमा डोंगरे आहे, मुंबईची आहे. मुंबईला मी मीटअप ठेवलेला होता तेव्हा तिथं मला ती भेटायला आलेली होती आणि मग वास्तुशांतीची लगबग आमची सुरू होती. तिच्याकडे माझा नंबर होता, तिने मला कॉन्टॅक्ट केला की सोनाली तुझ्या पूजेचा मेकअप मला करायची इच्छा आहे, कारण ती मेकअप आर्टिस्ट आहे. पुण्यामधल्या एक खूप मोठ्या मेकअप आर्टिस्टकडून तिनं ट्रेनिंग घेतलेलं आहे. नाव तुम्हाला त्यांचं सगळ्यांना माहीतच असेल. तर तिचं नाव आहे सीमा डोंगरे. कुठंही असू दे फोनवरती ती मेकअप करायला वगैरे जाते. तिनं माझा केलेला आहे. मी तिचा इथं स्क्रीनवरती नंबर देत आहे ताईंनो, तुम्हाला जर कोणाला गरज असेल तिच्याकडून मेकअप करून घ्यायची तर तुम्ही नक्की तिला कॉल करा. मुंबईमधल्या जवळपासच्या जेवढ्या ऑर्डरी आहेत, बाहेरच्या पण आहेत, ती सगळ्या घेते. अगदी टोटली नवरीचं असू दे, सगळ्याचं असू दे. असो आता बघा तयार झाले, पुन्हा साडी चेंज केले, कारण त्या साडीवर तो मेकअप व्यवस्थित दिसत नव्हता, त्यामुळे सगळ्यांनी मला चेंज करायला लावलं. पुन्हा मी चेंज केलं आणि ते जे सूप असतं ते घ्यायचं ओटीमध्ये आणि आता इथून जायचं आहे आपल्या नवीन घरी आणि तिथून मग आतमध्ये तुमचे दादा घेणार, मी नाही. फक्त घरातून घेताना मी घ्यायचं आणि नंतर जे घेणार आहेत ते तुमचे दादा घेणार आहेत. हे टायमिंग जवळजवळ सकाळचं 7चं टायमिंग होतं. बरोबर आम्ही घरातून बाहेर पडलेलो आणि तिथून पुढचं जे टायमिंग होतं ते मुहूर्ताचं टायमिंग होतं. सगळ्यांची काही गडबड सुरू होती की वेळेत आम्हाला जायचं आहे. तर आता आपल्याकडच्या पद्धती ज्या आहेत त्या तुमच्या डोक्यात आल्या असतील. सुरुवातीला मी, आपली आजी आणि मुंबईची आई तिघीच गेलो. बाकीच्या नंतर सगळ्यांना म्हटलं तुम्ही पाठीमागून या. आजीचा हात प्रत्येक ह्याला लागावा अशी इच्छा होती माझी, कारण माझ्या प्रत्येक म्हणजे माझ्या आयुष्यातल्या जे काही आज घडत आहे त्या सगळ्यामध्ये आजीचा जो हात होता ना आशीर्वादाचा, तो कामी होता. आणि तिच्या तोंडातून जे शुभ निघत होतं की ज्यावेळेला मी वाईट परिस्थितीत होते त्यावेळेला आजीचे काही शब्द जे होते ते आज मला खरे दिसत होते. कारण त्यावेळेला तिने हे शब्द बोललेले, त्यावेळेला तिनं आज जे घडत आहे त्यावेळेला तो आशीर्वाद तिनं दिलेला होता, फक्त तू टेन्शन घेऊ नको. आज जी तुम्हाला एक सोनाली सक्सेसफुल दिसत असेल किंवा हॅपी दिसत असेल ना, किंवा तुमचे दादा एक जे काय दिसत असतील तुम्हाला, आज सगळी आजीची कृपा आहे. आयुष्यामध्ये अगदी म्हणतात ना, सुरुवातीच्या शून्याच्या तयारीपासून सोबतीला एकमेव व्यक्ती होती, आई तर होती पण तिच्याशी मी कधीही काही शेअर केलं नाही, पण एकमेव व्यक्ती अशी होती जी आजी होती की छोट्या छोट्या पॉईंटमध्ये किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती माझ्या सोबतीला असायची. त्यावेळेला बाकी कुणी येत नव्हतं पण आजी येत होती. आईला यायचं असून जमत नव्हतं कारण घरची परिस्थिती नव्हती, प्लस असतं काहीतरी मागं कामं धंदा वगैरे, पण आजी जी होती ना ती अगदी छोट्या छोट्या गोष्टीसाठी यायची माझ्या. त्यामुळे तिची सुरुवातीशी बोल आज जे काही खरं घडत आहे ना ते सगळं आजीने काही वर्षापूर्वी बोलून दाखवलेलं. जवळजवळ 8 वर्षापूर्वी तिनं त्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवलेल्या होत्या. त्यामुळे तुमच्या दादांची इच्छा होती की आजी असावी प्रत्येक ह्याला. आता आलेलो आहोत, जी काय आमची पुढची तयारी होती ती सगळी चालू आहे. बघा, असं म्हणलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि एका स्त्रीमागे एक पुरुष असो किंवा कुणी असो. तुमच्या दादाच्या पाठीमागे मी आहे, पण माझ्या पाठीमागे जी आहे ती आजी आहे, एक स्त्री आहे.
राहू दे, हे घ्या, घ्या. भात घ्या आणि त्याच्यावर दही जरा घ्या. हा?
घेतात बरं.
झालं दही भात.
पंचामृत कधी करायचंय?
आता लगेच पाहिजे की हो, खाली
बरं, करते करते. फक्त तुम्हाला पहिले हे देते आणि मग करते. अहो घरी पण पाहुण्याच्या गडबडीत लई गोंधळ आहे ना, काय सुधारणा नाही. आंबील पण घ्यायचं घ्यायचं.
हो, एकाच आंबील घ्या, एकाच साखर घ्या, एकाच घुगऱ्या घ्या ना.
साखर
साखर मागच्या डब्यातली काढली.
आणली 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 आणली.
फुलं पण
चल बाहेर
समज ते वाटी त्याला तांदूळ हे बघा, त्यात वाटी रिकामी त्यात तांदूळ घाला. हा त्यात घ्या घ्या भरा ते. बस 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 द्या इकडे पिशवी कमी सावकाश सावकाश दे जरा सर दे जरा सर.
सॉरी सॉरी, झोपेत आहे मी अर्ध्या.
आणि मध्ये पण घे थोडं.
हा, मध्ये पण लावा आणि बघा त्या तोरणाच्या गणपतीला पण लावा.
मध्ये घे. नाही, इथे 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 लाव.
अष्टगंध.
वरती हा.
अच्छा, पुढं सोडते बघ. रिक्षात बस.
लावतो पण अक्षर वाचन.
हा, वाहते.
सोना, हे दाखवायचं असेल, आरती दाखवायची असेल ना.
विचारतो घरात.
तू हा लाव की.
हा.
मला दिसतं चांगलं असं, कपड्यासारखं उठून दिसतं.
बोल की.
डॉन.
ताईला पण घेऊन यायचं आहे.
इकडे पण ठेव.
हा.
भेटले.
बर बर.
आंबील पण का
सगळं.
जरा जरा तेवढं लय बी नको, जरा जरा.
आता एक पहिला ओत.
बर.
जरा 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 जरा.
घुगऱ्या बिगऱ्या सगळं सगळं त्यातलं पदार्थ आहेत ना.
काय होतंय, पुन्हा धक्का बिक्का लागायला सगळे सांडा तुडवा तुडवा सगळे सायक आणि बायकांच्या साड्या लय होते ते.
हो.
जरा कडन गेले सगळेच बाहेर.
मला सांभाळावं लागणार आहे.
तुझं असल्या फ्रॉक मध्ये लगेच होते.
नाही, त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे, त्याला काही
इथं बरोबर.
पडू दे, पडू दे, काही नाही.
चाल घ्या.
जरा असं. एवढं आठवणीनं आणलंय.
त्याला खिळं लागत्यात ते.
हाय, हाय, हाय.
पुढे या, पुढे या. व्यवस्थित येते.
हो ना, बघ.
बघा दादा.
साहेब आहे इकडनं.
चालू ठेव बरं का वर लक्ष दे. दादा तुम्ही अडकावा, आईनं हात लावला झालं.
आता बघा दीदी, तुम्ही आंबीलचा मोगा डोक्यावर घ्या, दादा तुम्ही देव घ्या, चला.
आम्ही पण खाली होतो बाई.
आई होय आई, भरतोय ना मोगा भरायला पाहिजे गं.
बरं बरं, हॅलो हॅलो.
म्हणजे आंबील आंबील भरले ग त्याच्यामध्ये. हे याला महत्व आहे ना. भरलंय सोना हा.
किट्टोला पण उमऱ्याची पूजा मी करायला लावलेली आहे. मी केली, आईने केली, आजीने केली, किट्टोनं पण केली, कारण ती पण पहिली लक्ष्मी आहे घरची. आंबीलची घागर जी आहे ती मोगा म्हणतात, तो डोक्यावर दिलेला आहे. वर आंब्याची पानं, त्याच्यावरती नारळ आणि ती जी आहे ती मातीची आहे, ना पितळेची ना स्टीलची, अशा पद्धतीनं दिली जाते तो मोगा. आणि मग घरात बहीण जी असते ती पाय वगैरे धुते आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे हळदी कुंकू करून ते आतमध्ये दोघांनी उजवा पाय टाकून एंट्री करायची सोबतच.
हळदी कुंकू जर वर देवांना हळदी कुंकू वा, दादांना ना मोळा, ताईंना हळदी कुंकू लावा.
पहिले देवांना.
देवांना. ओम ह्रीं गणपतये नमः. श्री गणाधीश्वराय नमः. वायामि दापयामि पूजयामि. हर ओम गणानाथ्वं गणपते गुं ममहमं प्रियानाथ्वं प्रियापते.
निधीनाथं निधिपति अवामहे. कोटि समाप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. हा, अक्षत वाहा, देवांना अक्षत वाहा, दादांना दादांच्या डोक्यावर, दिदी डोक्यावर अक्षत वाहा. हर ओम ह्रीं महागणपतये नमः. यज्ञमेत देवांना आरती ओवाळा घ्या. यज्ञेन देवासंजनमानि प्रथमन्यासनं देहनागं महिमानं सजन्तेन्द्र पूर्वे पूर्वे.
आत जाताना ही वरचं तोरण वर
हो, मी करतो. माझ्या
सुगंधहारं सदा वसन्तं भवानी सख परमेश्वर. ओम ह्रीं महागणपतये नमः. कुलदेव रामदेव धाम अग्निदेव धामेश्वर देव वासुदेव माता ब्रह्म. ओम सर्वकर्पूरधूपदीपं समर्पयामि. जय दोघांना दिलं का? तेवढंच आहे. आता दोन भाताचे मुटकं जरा जरा करा, दोन छोटे दही भाताचे, आणि दोघांच्यावर एक ओवळ इकडे टाकायचं, एक ओवळ इकडे.
बरोबर. छोटे छोटे करू ना?
हा, छोटे छोटे दोन करा. हा, ठेवा इकडे कोपऱ्यात. हा, आणि इकडलं घ्या आता परत उजव्या हातात आणि इकडून इकडं.
तिकडे सावकाश घे.
या या, उजवा पाय ठेवून, दोघं उजवा पाय ठेवून आता.
तोरण पकडतो.
या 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 या, या.
या लक्ष्मी माता आपल्या.
या इथे इथे. मावशी जरा हा, इथं चौरंगवर ठेवा.
स्वामी महाराज.
तर थोड्या वेळानं तुम्हाला दुसरा पार्ट येईल ताईंनो. मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.